सूर्य करतोय कन्या राशीमध्ये प्रवेश. आता येत्या 8 दिवसात सूर्य ना तो सिंह राशीमध्ये, आता तो सिंह राशीतनं कन्या राशीत जाणार. आता ही उत्तरा, चित्रा आणि हस्त, उत्तरा, हस्त आणि चित्रा ही जी 3 नक्षत्र आहेत, शुक्र, सूर्य आणि चंद्र या 3 नक्षत्रातनं याचा सूर्याचा प्रवेश असेल कन्या राशीतून. आता सध्या सिंह राशीमध्ये आहे सूर्य. बुध सुद्धा तिकडे आलाय. बुध आणि सूर्याचं कसं आहे माहितीये का, सूर्य आहे तो बुधाला आपला न्यूट्रल आहे, म्हणजे हा तू माझा मित्रही नाहीस आणि शत्रूही नाही असं असतं. पण बुध आहे तो सूर्याला आपला मित्र मानत असतो. त्याच्यामुळे हे दोघंही जरी एकत्र आले तरी फार गंभीर परिणाम असे होणार नाहीयेत. हा सूर्य आता कन्या राशीमध्ये जातोय साधारण एक 8 दिवसांनी. तो मेष, सिंह, धनु, कर्क, वृश्चिक आणि मकर ह्या ज्या राशी आहेत, 6 राशी आहेत, या 6 राशींना चांगली फळं देईल करिअरच्या दृष्टीने. बाकीच्या उरलेल्या राशी आहेत 6, त्यांना थोडीशी कमी प्रमाणात फळं मिळतील, म्हणजे नोकरी व्यवसायात त्यांना अडचणी येऊ शकतात. पण काही टेन्शन नाही, हा महिना जरी अडचणीचा असला तरी पुढच्या महिन्यात तुम्हाला लाभ होईल, त्याच्या पुढच्या महिन्यात लाभ होईल, काही ना काही तुम्हाला लाभ नक्की होईल. त्यामुळे नोकरीत किंवा व्यवसायात जरी अडचणी आल्या, जरी त्रास झाला तरी काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही छान होणार आहे. All the best.